नमस्कार मित्रांनो, माझे नाव ज्योतिष विशारद दीपक पंडित, पुणे. माझे हे चॅनल ज्योतिष अंतरंगवरती मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, 2023 आज तारीख मी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय तेव्हा 17 डिसेंबर आहे आणि संपायला आता फक्त हार्डली 13-14 दिवस राहिलेले आहेत. आणि 2024चे वेध आपल्या सर्वांनाच लागलेले आहेत. कोणाला आर्थिकदृष्ट्या, कोणाला मानसिकदृष्ट्या, कोणाला वर्ष बदलतंय म्हणून, कोणाला शैक्षणिकदृष्ट्या आणि बऱ्याच जणांना ज्योतिषीय दृष्ट्या सुद्धा की 2024 2023 गेलं, 2024 कसं असेल, काय असेल, त्यामध्ये काय काय बदल आहेत, आमच्या नशिबात पुढं काय वाढून ठेवलंय, हे जाणून घेण्याची इच्छा प्रत्येकालाच आहे. सर्वसामान्यापासून अगदी राजे महाराजे सगळ्यांना त्याची इच्छा आहे. त्याच अनुषंगाने बऱ्याच जणांचे फोन आले, बऱ्याच जणांचे मेसेज आले. मी माझ्या आधीचे व्हिडिओ टाकले, त्यात सगळ्यांनी विचारणा अशी केली की 2024 कसं असेल ते सांगा आम्हाला, आमच्या राशीला. तर त्या अनुषंगाने मी आता हे व्हिडिओची मालिका बनवत असून कसे असेल 2024, त्यामध्ये पहिले 2-3 व्हिडिओ 2023 आणि 2024 याचा आढावा घेणार असेल, म्हणजे ग्रहस्थिती, ग्रह राशी पालट, त्यानंतर कोणाला साडेसाती आहे, कोणाला ढय्या आहे, कुठला ग्रह वक्री होतोय, कुठला ग्रह मार्गी होतोय, हे याचा आढावा घेणार असेल. 2023 मध्ये काय झालं, 2024 मध्ये ती ग्रहस्थिती कशी असेल ती, आणि प्रत्येक वर्षी म्हणजे कॅलेंडर इयरमध्ये जर का म्हणलं 2023 काय, 22 काय, 20 काय, 21 काय, 24 काय, किंवा येणाऱ्या 25-26 काय, प्रत्येक वर्षी कुठल्या ना कुठल्या तरी राशीला, त्या जातकांना, त्या लोकांना काही अनुकूलता असते, काही प्रतिकूलता असते. तर त्या कुठल्या राशीला अनुकूलता आहे ते आपण आधीच्या एक दोन व्हिडिओमध्ये बघू. आणि जेव्हा राशी निहाय आपण करू, 12 राशींचे 12 व्हिडिओ बनवू, त्यावेळेला आपण त्याविषयी आणखीन सविस्तर चर्चा करू प्रत्येक राशीच्या व्हिडिओमध्ये. तर चला सुरू करूयात, कसे असेल 2024. मित्रांनो, 2023चा आधी जर का हिशोब केला आपण 2024 मध्ये जाण्यापूर्वी सरत्या वर्षामध्ये काय काय झाले, काय काय बघितलं, काही गोष्टी अनुकूल होत्या, काही गोष्टी प्रतिकूल होत्या, याचा जर का लेखाजोखा मांडायला गेला तर 2023 हे तसं बऱ्यापैकी वादळी म्हणता येईल असं किंवा भरपूर घटनांचं वर्ष ठरलं. यामध्ये मोठमोठ्या ग्रहांच्या राशीपालट दाखल झाल्या, मोठमोठ्या ग्रहांनी काय म्हणतो स्थान बदल केलेला आहे, राशी बदल केलेला आहे. काही वेळेला राशी बदल आणि स्थान बदल हे सुद्धा होतं. काही वेळेला काही राशींना नुसतं ते ग्रहांचं बदलच झालेलं आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी झालेल्या आहेत. मुख्यत्वे जर का विचार करायला गेलं तर जे चार दीर्घ मुदतीने किंवा मंद गतीचे ग्रह आहेत, म्हणजे ज्यांचा एका राशीमध्ये बराच काळ मुक्काम असतो, असे शनी, राहू, केतू आणि गुरु हे चार दीर्घ मुदतीचे ग्रह आणि त्यांचे राशीपालट ह्या वर्षात झालेले आहेत. म्हणजे राहू महाराजांनी 28 नोव्हेंबरला, केतू महाराजांनी 28 नोव्हेंबरला राशीपालट करून तुळेतून कन्येत आणि मेषेतून मिनेत प्रस्थान केलेलं आहे. त्यानंतर शनी महाराजांनी जानेवारी 2023 लाच मकरेतून कुंभेत गोचर भ्रमण करून प्रवेश केलेला आहे. त्यामुळं धनुराशीची साडेसाती संपली आणि मीन राशीची साडेसाती सुरू झालेली आहे. त्यानंतर शनी झाला, राहू झाला, केतू झाला, गुरु महाराजांनी राशीपालट केलेला आहे. गुरु महाराजांचं जे गोचर भ्रमण होतं ते पूर्णपणे जर का ह्या वर्षात बघितलं आपण संपूर्ण, तर ते मेषेमध्ये त्यांचं गोचर भ्रमण आहे. आत्ता देखील ते मेषेमधूनच गोचर भ्रमण करतात. म्हणजे थोडक्यात 21 एप्रिलला जे गुरु महाराज मेष राशीत आलेले आहेत ह्या वर्षीच्या, ते अजून देखील किमान 5 महिने, 4 महिने, 29 एप्रिल पर्यंत गुरु महाराजांचं गोचर भ्रमण हे मेष राशीतूनच होणार आहे. त्या मधल्या काळात ते वक्री झाले, मार्गी झाले, अस्त झाले. शनी महाराजांचं तसंच देखील झालं. आता 4 नोव्हेंबर पर्यंत ते वक्रीच होते, आता ते मार्गी झालेले आहेत. राहू केतू तर कायमच वक्री मार्गाने गतिक्रमण करत असतात, मार्गक्रमण करत असतात. तर असे हे खूप मोठ्या डेव्हलपमेंटचा, खूप मोठ्या ग्रहांचा, कारण मी ह्या 4 ग्रहांचाच उल्लेख का केला तर आपल्या सगळ्यांवरती त्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष थेट हा परिणाम होत असतोच. कारण मी मगाशी म्हणालो तसं शनी राशीपालट केलाय, मकरेतून कुंभेत आलेत म्हणून धनुराशी साडेसाती संपली. म्हणजे धनुराशीची लोकांनी जरा आता हायसं वाटलं असेल, थोडा सुटकेचा निश्वास टाकला असेल. कारण साडेसाती किती जरी म्हणलं तरी थोडीशी त्रासदायक, मनस्ताप देणारी आणि आपण ज्याला म्हणतो ना आतून हलवून टाकणारी, अंदर से झिंझोर के रखता है असं म्हणतात ना हिंदीत, तशी असते ती. त्यामुळे तुम्ही किती प्रामाणिक असा, किती सत्यवचनी असा, किती न्यायाने चालणारे असा, किती ध्येय काय म्हणतात धर्माने चालणारे असा, ध्येयावरती मार्गक्रमण करणारे असा, परंतु आपले पास्ट लाईफ कर्म, शनी हा कर्माचा कारक आहे आणि तो फक्त ह्याच कर्मा जन्मातले नाही तर मागच्या काय कित्येक जन्मातले पास्ट लाईफ कर्म जे आपले पेंडिंग असतात त्याचा सुद्धा आपल्याला मार्गदर्शन करत असतो आणि त्यानुसार त्या अनुषंगाने आपल्याला अनुकूलता, प्रतिकूलता, लाभ, अलाभ, त्रास, त्याचे फायदे, तोटे हे पोहोचवत असतो गोचरभ्रमण करताना. तर तो मग त्यामुळे शनीचा विचार केला. राहू केतू तर आपल्याला माहितीच आहे आणि गुरु महाराजांची दृष्टी, गुरु महाराजांचं गोचरभ्रमण हे कायमच आपल्याला उपकारक राहिलेलं आहे. म्हणजे लग्न करताना सुद्धा नियोजित वधू आणि वर यांचं गुरुबल किती आहे हे सगळ्यात पहिले गुरुजी बघून सांगतात की आता गुरुबल आहे, गुरुबल नाही आहे. गुरुबल वाढवण्याकरता विविध प्रकारचे उपाय सांगितले जातात, विविध प्रकारचे उपासना सांगितले जातात, विविध प्रकारचे होम वगैरे करायला सांगतात, कारण गुरुबल वाढवायचं असतं, विवाह करायचा आहे म्हणून. म्हणजे इतके हे चार ग्रह महत्वपूर्ण आहेत आपल्या आयुष्यावरती छाप सोडणारे, छाप टाकणारे, बऱ्याच जणांच्या आयुष्यामध्ये स्थित्यंतर, बरे वाईट बदल असतील, कसले असतील ते तुम्ही कसल्या अँगलने घेता आणि कुठल्या परिस्थितीत त्यावरती ते आहेत. परंतु हे चार ग्रहांच्या गोचर भ्रमण आणि मॅक्झिमरित्या घडतात आणि ते 2023 मध्ये झालेले आहे. त्यामुळं धनुराशीचे जातक 2024 मध्ये जाताना एकदम फ्रेश मूडमध्ये जाणार आहेत. कसली साडेसाती नाही, कसली ढय्या नाही, कसलाही त्रास नाही. किमान पुढचे 2, 2.5, 3, 4, 5 वर्ष तरी त्यांना आता एक रिलॅक्स मूडमध्ये असणार आहेत. परंतु त्याचा अर्थ लगेच उछलकूद चालू करणं, साडेसाती संपली आता मी आहे, मी बघतो मला कोणी कोणी त्रास दिला होता, भले रक्ताचे नाते असतील, नातेवाईक असतील, मित्र असतील, कंपनीत काम करणारे असतील किंवा जिथे कुठे तुम्ही काम करताय तिथं त्रास देणारे मंडळी असतील किंवा तुम्हाला वाटतं त्यांनी त्रास दिला पण ते ऍक्च्युली त्रास नव्हता. शनी महाराज लक्षात ठेवा, शनी महाराज कुणाच्या ना कुणाच्या करवी आपल्याला त्रास देणं, शिक्षा देणं, आपल्याला आपण कोण आहोत हे दाखवणं, आपला पर्पज काय आहे लाईफचा हे समजावणं, हे काम करत असतात. ते फक्त माध्यम असतं, ते ऍक्च्युली केलेलं काम असतं शनी महाराजांचं. त्यामुळं ज्यांनी कुणी तुम्हाला धनुराशीच्या जातकांना स्पेसिफिकली सांगायचंय मला, कारण मला बऱ्याच धनुराशी जातकांचे फोन पण येत असतात माझे व्हिडिओ बघून किंवा माझे काउन्सिलिंग जे करतो मी ज्योतिषशास्त्रीय त्यावेळेला, त्या सगळ्यांना सांगणं आहे, तुम्हाला गेल्या 7-8 वर्षाच्या कालावधीमध्ये ज्यांनी कुणी त्रास दिला असेल, ज्यांनी कुणी छळलं असेल, ज्यांनी कुणी तुमचा अंत सुद्धा पाहिला असेल कदाचित, म्हणजे टोकाचा त्रास दिला असेल, त्या सगळ्यांना मोठ्या मनाने माफ करून टाका. कारण ही सगळी एक प्रकारची शनी महाराजांची कृपा होती, अवकृपा होती. शनी महाराज तुमची परीक्षा पाहत होते. आपल्याला शिक्षक वर्षभर शिकवतात आणि वर्षाच्या शेवटी परीक्षा घेतातच ना आपली ते, तर आपल्याला पुढच्या वर्षात ढकलतात, बरोबर आहे का नाही? म्हणजे वर्षभर ते शिकवणारे शिक्षकच प्रेमाने अगदी तुम्हाला काहीतरी समजलं पाहिजे म्हणून तो विषय समजून सांगण्याकरता म्हणून ते मेहनत घेत असतात वर्षभर. 45 मिनिटं एका दिवसातले एका तासाला येऊन बोलणं आणि तो विषय गहन असू द्यात साधा असू द्यात, तो विषय तुम्हाला समजून सांगणं हे वाटतं तेवढं सोपं काम निश्चितपणे नाहीये. परंतु तेच गुरुजन, तेच गुरुवर्य, तेच शिक्षक, तेच टीचर, तेच प्रोफेसर, तेच लेक्चरर वर्षाच्या शेवटी आपली परीक्षा घेतातच. मग त्या वर्षभर तुम्ही जे काय शिकलाय, त्यांनी जे काय सांगितलं हे आपण जर का लक्ष देऊन केलं असेल, ऐकलं असेल, त्याच्यावरती अभ्यास केला असेल, पाठांतर केलं असेल, जे काही, आणि तेच परीक्षेत जर का प्रश्न आला, तुमचं जर का हे सगळं चांगलं असेल तर तुम्ही ते उत्तर तसंच्या तसं लिहून पैकीचे पैकी मार्क मिळवता, नाहीतर मग फेल होता परीक्षेत. म्हणजे मग ते गुरुजन वाईट होते असा त्याचा अर्थ आहे का? नाहीये. त्यांनी तुमची परीक्षा घेतली. तसं शनी महाराज परीक्षा घेतात आपली, आपल्याला ते चुका करायला लावतात, काय चुका केली त्याची नोंद ठेवतात. चुकीचं वातावरण असताना तुम्ही तुमचा तोल ढासळू न देता कसे व्यवस्थितरित्या वागलाय हे बघतात, ह्याचं मॉनिटरिंग करतात आणि मग त्याची जेव्हा साडेसाती येते त्यावेळेला त्याची तुम्हाला ती फळं देतात.
लक्षात ठेवा, साडेसातीमुळे कुणालाही त्रास झालेला नाही. जो काही त्रास होतो तो आपल्या कर्मामुळे होतो. आपल्या जे काय आपण केलेलं असतं, भलं बुरं जे काही असेल ते, चांगलं केलं असेल तर त्याचं चांगलं फलित मिळेल, वाईट केलं असेल कुणाचं तर ते वाईट फलित मिळेल. त्याकरता साडेसातीला किंवा शनी महाराजांना दोष द्यायची गरज नाही. हे आपल्या कर्माचा सिद्धांत आहे तो, आणि कर्मा फायर्स बॅक म्हणतात ना, तसं येते. त्यामुळं धनुराशीच्या जातकांनी कुठेही कसलाही रिव्हेंज, बदला, आता बघतेच, आता बघतोच ही भाषा न वापरता जे काही गेलं झालं गेलं गंगेला मिळालं. 2023च्या वर्ष संपताना त्या सगळ्यांना मोठ्या मनाने माफ करून टाका आणि पुन्हा एकदा नव्याने जीवन जगायला सुरुवात करा. कारण मला माहिती हे बोललो खूप सोपं आहे, परंतु आम्ही भोगले, तुम्हाला काय माहिती. मी पण माणूस आहे, मला पण साडेसाती येते जाते, आम्ही पण भोगलेलं आहे. त्यामुळे मोठ्या मनाने माफ करणं हे सगळ्यात बेस्ट पर्याय आहे. हा एक भाग झाला 2023 मधला. 2024 मध्ये काय होणार आहे, तर 2024 मध्ये हे जे मोठे ग्रह आहेत त्यातला गुरु महाराज सोडून कोणीही राशी पालट करत नाहीये. गुरु महाराजच 30 एप्रिलला राशी पालट करून मेषेतून वृषभेत जाणार आहेत. तेवढा एकमेव गोचर म्हणा किंवा राशी पालट फक्त गुरु महाराजांचा, हे ज्या दीर्घ मुदतीचे मंद गतीचे ग्रह आहेत त्यांचा. त्यामुळे पुढील संपूर्ण वर्षभर 2024 मध्ये शनी महाराजांचा मुक्काम जो आहे तो कुंभेतच राहणार आहे. राहू महाराज जे आहेत ते पूर्णपणे आपल्या मिनेतच राहणार आहेत आणि केतू महाराज जे आहेत ते कन्येतच राहणार आहेत पूर्ण वर्षभर. बरोबर आहे का नाही? म्हणजे थोडक्यात काय झालं, ज्योतिषशास्त्रीय ग्रह नक्षत्र आणि त्यांच्या गोचरीच्या हिशोबाने जर का बोललं तर पुढचं पूर्ण वर्ष फक्त गुरु महाराजांचं गोचर भ्रमण सोडलं तर ह्या कुठल्याही मोठ्या ग्रहाचं गोचर भ्रमण नाही आहे. आणि जे काही मोठे ग्रह सूर्यामुळे किंवा सूर्याशी नजदीक आल्यामुळे अस्त होणं, वक्री होणं, मार्गी होणं, हे ज्या घटना घडणार आहेत त्या घडतील आणि त्या त्या वेळेला त्या वर्षभराच्या कालावधीमध्ये आम्ही त्याच्याविषयी तुम्हाला तसा व्हिडिओ देत राहू, त्या पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा तसं मार्गदर्शन करत राहू. बरोबर आहे. त्यामुळं ह्या पुढच्या वर्षामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी रिलॅक्स राहायचं आहे, रिलॅक्स राहायचं वातावरण आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, साडेसाती संपलेली आहे. अंकशास्त्राच्या जर का दृष्टीने बोलायला गेलं तर 2024 म्हणजे 2, 2 आणि 4 याची बेरीज येते 8. 8 हा शनीचा अंक आहे. शनीचं काय म्हणतात ना त्याला, शनीचा मूलांक आहे तो, शनीचा अंक आहे तो, किंवा शनीचं त्याच्यावरती प्रभाव असलेला अंक 8 आहे. म्हणजे 1 ते 9 जे आकडे आहेत आपल्या अंकशास्त्रातले, त्या प्रत्येक ह्याच्यावरती कुठल्या ना कुठल्या तरी ग्रहाचा अंमल आहे, ग्रहाचं स्वामित्व आहे किंवा ग्रहाचं त्याला कारकत्व दिलेलं आहे. तर 8 या आकड्याला, अंकाला शनीचं दिलेलं आहे. त्यामुळं जरी साडेसाती संपलेली असली, साडेसाती नसली, ढय्या सुरू झाली असली, साडेसाती सुरू झालेली असली, तरी पुढचं संपूर्ण वर्ष हे पूर्णपणे आपल्याकरता काय म्हणतो त्याला आपण, साडेसातीपेक्षा म्हणजे साडेसाती सारखं किंवा शनीचं वर्ष असल्यामुळं त्यामुळं आपल्या सगळ्यांनाच एक प्रकारचं जपून वावरायचंय, जपून वागायचंय. कारण शनी संपूर्ण वर्षभर, म्हणजे एक उदाहरण म्हणून सांगतो तुम्हाला, आपल्याकडे निवडणुका खूप आधीपासून होत आहेत, 47-48 सालापासून आपल्या निवडणुका होत आहेत. निवडणूक कायदे जे होते ते तेव्हा पण होते, परंतु जेव्हा ते मधल्या काळामध्ये ते निवडणूक आयुक्त आले होते, त्यांनी जे निवडणुकाच्या कायदे अंमलबजावणीला सुरुवात केली, हेच कायदे होते, पण आधी एवढे कठोरपणे पाळले जात नव्हते कायदे. पण आता ते जेव्हा निवडणूक आयुक्त म्हणून आले भारताचे, तेव्हा त्यांनी जे कायद्याची अंमलबजावणी केली, बरोबर का नाही, त्यानंतर निवडणूक सुधारणा बऱ्याचशा झाल्या. नाही तर ते रात्री रात्री भोंगे काय लागायचे, सगळ्या भिंती काय रंगवलेल्या असायच्या, कसलाही म्हणजे बऱ्याचशा गोष्टी गैरवर्तन, गैरलागू किंवा जे न्यायसंमत नाही असं वर्तन होत होतं निवडणुकीच्या कालांमध्ये. परंतु जेव्हापासून ते आले होते निवडणूक आयुक्त म्हणून, तेव्हापासून ह्या कायद्यांचा वापर, कायद्यांकडे बघणं आणि निवडणुका ह्या पूर्णपणे वेगळ्याच वातावरण आपण अनुभवतो सगळे. ज्यांना अनुभव असेल आधीच्या निवडणुका आताच्या निवडणुका, ते त्यांना हे पटेल. तर अशा प्रकारे ते झालेलं आहे. तसंच शनी महाराज आहेत आता एक्झॅक्टली 2024 या पूर्ण वर्षावरती 1 जानेवारी 2024 पासून 31 डिसेंबर 2024 पर्यंत त्या निवडणूक आयुक्त कसे नजर ठेवून होते, तसे हे शनी महाराज पूर्ण वर्षभर आपल्या सगळ्यांवरती कठोर नजर ठेवून असणार आहेत. तुमची साडेसाती चालू द्यात, नसू द्यात, साडेसाती संपलेली असू द्यात, ढय्या असू द्यात, नसू द्यात, शनी उपकारक आहे, योगकारक आहे, शनी अशुभ नाहीये, काहीही असू देत प्रत्येक राशीला, तरी हे शनीचं वर्ष आहे, त्यानुसारच तुम्ही करा. तुम्ही जर का चांगलं केलं चांगलं फळ मिळेल, वाईट केलं तर वाईट फळ मिळेल. तुम्ही जर का चुकीच्या मार्गाने जायचं ठरवलं गेलात तर त्याच्या चुकीच्या मार्गाचे तुम्ही भरकटणार आहात, त्याची शिक्षा मिळेल. म्हणजे थोडक्यात काय आहे ना की तुम्ही ज्या प्रकारचं कर्म कराल 2024 मध्ये, हे सगळ्यांकरता आहे, थ्रू आउट 12च्या 12 राशींकरता, हे फक्त एकाच राशी करता नाहीये, एकाच नंबर करता नाहीये, एकाच अंकाकरता नाहीये. 1 to 9, एकापासून 9 पर्यंत आणि मेष टू मीन या 12 राशी, या सगळ्यांकरता हाच नियम लागू राहणार आहे. चांगलं करा चांगलं मिळेल, वाईट करा वाईट मिळेल. आणि एक सोपा उपाय सांगतोय, संपूर्ण वर्ष शनीचं आहे, काही नाही, शनीचं दशरथकृत शनी स्तोत्र आहे ना, ते सगळ्याच राशीच्या लोकांनी वाचा वर्षभर, सकाळी एकदा किंवा संध्याकाळी, म्हणजे सूर्योदयाच्या आधी आणि सूर्यास्तानंतर कधीही वाचा, दिवसातनं एकदा वर्षभर वाचा. निश्चितपणे तुम्हाला त्याचा अनुकूलता जरी झाली नाही तरी प्रतिकूलता जाणवणार नाही या वर्षाची, एवढं निश्चित खरं आहे. मित्रांनो, हा माझा प्रयत्न आहे की येणारं 2024 वर्ष कसं असेल हे सांगण्याचा. त्यातला आपण 2023चा आढावा घेतलेला आहे. आशा करतो की माझा हा प्रयत्न आपल्या पसंतीस आला असेल तर कृपा करून माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्र परिचित नातेवाईकांना देखील लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. आणि माझ्या येणाऱ्या पुढच्या सगळ्या व्हिडिओमध्ये मी आता 2024च्या अनुषंगाने काय अनुकूलता, प्रतिकूलता, लाभ अलाभ आहेत, काय फायदे आहेत, काय तोटे आहेत आणि काय काळजी घेतली पाहिजे आणि सर्वच राशीच्या जातकांनी, स्त्री पुरुष, मुलं, शाळा कॉलेजमधले विद्यार्थी सगळ्यांनीच काय उपाय केले पाहिजेत ह्याचा एक छोटा छोटा उपाय प्रत्येक ह्याला राशीच्या जातकांना जो सगळ्यांना लागू होईल असा किंवा सर्वांना करता येईल असा मी उपाय देखील सांगणार आहे. तर आशा करतो की माझा व्हिडिओ आपल्या पसंतीस आला असेल तर कृपा करून माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्र परिजनांना लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा.